नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव आणि आपण पाहणार आहोत एक July रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. लेटेस्ट सॅटेलाईट मेनूनुसार जर पाहिलं तर ब Maharashtra तील बहुतांश भागामध्ये संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल, याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सातारा, नागपूर, वर्धा, याचबरोबर गडचिरोली या भागामध्ये ढगांचं गुच्छ तुम्हाला दिसून येतं. याचबरोबर मा कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते ब बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालं आहे, म्हणजे ओडिस ओडिसा आणि पश्चिम बंगाल या भागामध्ये एक स्थित आहे. याचबरोबर गुजरातच्या दक्षिणेलाही एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे. या या क्षेत्रामुळे बा भारतात बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा हा जास्त होत असलेला पाहायला मिळाला. आज दिवसभराचा जर विचार केला तर आज दिवसभरामध्ये मुंबईमध्ये काही भागामध्ये तुरळक व काही भागामध्ये जोरदार सरीही आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. याचबरोबर July महिन्याचा जर खास करून विचार जर केला तर July महिन्यामध्येही पावसाची जी शक्यता आहे ती ही जसे जूनमध्ये आहे त्याच पद्धतीची राहण्याची शक्यता आहे. कारण की अतिमुसळधार किंवा मुसळधार असा पाऊस July महिन्यामध्येही शक्यता त्याची फार कमी आहे. July च्या दुसऱ्या ते तिसऱ्या आठवड्यानंतर मात्र पावसामध्ये अजून व्याप्ती वाढेल व चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा खास करून विचार केला संपूर्ण Konkan किनारपट्टी असेल, याचबरोबर ठाणे, पालघर पालघर मुंबई, नवी मुंबई, वाडा या वसई तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये मध्यम काय भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात संपूर्ण Konkan किनारपट्टी. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार केला तर जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्येही अधूनमधून एक दोन ठिकाणी मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. कोल्हापूरचा विचार केला तर कोल्हापूरमध्ये हा तुरळक सरी पाहायला मिळू शकतात संपूर्ण जिल्ह्यामध्ये. याचबरोबर सांगलीचा जो पश्चिमेकडील भाग आहे मिरज, तासगाव, खानापूर, शिराळा, इस्लामपूर, वाळवा या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर साताऱ्याचा जो दक्षिण भाग असेल, याचबरोबर पश्चिमेकडील भाग असेल मे मंगळ सॉरी महाबळेश्वर, मेढा, वाई, याचबरोबर कराड, पाटण आणि वडूज या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. उत्तरेकडे जो शिरवळ, फलटण आणि दहिवडी भाग आहे या भागामध्ये ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरचं जर पाहिलं तर सोलापूर संपूर्ण जिल्हा हा ड्राय weather राहणार आहे. सोलापूर शक्यताही जास्त पावसाची नाही. याचबरोबर पुण्याचं जर पाहिलं पुण्यामध्ये वडगाव, याचबरोबर राजगुरुनगर, जुन्नर, याचबरोबर पौड तसेच लोणावळा, खंडाळा या भागामध्येही मध्यम व काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर दौंड, बारामती, सासवड जो भाग आहे, इंदापूर या भागामध्ये मात्र वातावरण स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर नगरचा विचार जर केला तर श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव, पारनेर, अकोला या भागामध्ये ढगाळ वातावरण व एक ते दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात व उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये मात्र वातावरण स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्याचा जो छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, परभणीचा जो उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये पावसाची शक्यता अधिक आहे. म्हणजेच त्या ठिकाणी मात्र जोरदार नाही, मात्र हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. मात्र जो बीड, लातूर, नांदेडचा दक्षिण भाग आणि धाराशिव हा जो पट्टा आहे या भागामध्ये पावसाची शक्यता ही फार कमी आहे, का या ठिकाणी ड्राय weather राहणार आहे. याचबरोबर आपण विदर्भाचा जर विचार जर केला तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर हा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या व का ते काय काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर यवतमाळचा जो पार पांढरकवडा, मारेगाव, वणी, राळेगाव, कळंब हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्येही हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर ग संपूर्ण गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया हा जो अतिपूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये मुसळधार व काही भागामध्ये अतिजोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता. त्याचबरोबर आपण खानदेशचा जर विचार जर केला तर खानदेशमधील नंदुरबार जे उत्तरेकडील दोन तालुके आहेत, अकल अक्कलकुवा, तळोदा व भडगाव या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा व एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर जो दक्षिणेकडील भाग आहे या भागामध्ये हवामान स्वच्छ राहणार व एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. याचबरोबर जे आपण धुळ्याचंच पाहिलं, शिंदखेडा शिंदखेडा शिरपूर, धुळे, याचबरोबर जळगावचा अमळनेर, इंदोर आणि चोपडा या भागामध्ये हलक्या व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो व उर्वरित जिल्ह्यामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर नाशिकचं जर पाहिलं पेठ, सरगणा, नाशिक, इगतपुरी हा जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. उर्वरित ठिकाणी मात्र हवामान ढगाळ वातावरण राहू शकतं. झाल्या तर एक ते दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.